आयुष्यात एखादं तरी असावं नाव नसलेलं नातं. जन्मानं बांधली गेलेली नाती असतातच सुंदर, नाही म्हणत नाही मी. तीच असतात सोबत पहिल्या श्वासापासून शेवटच्या, नाही त्यानंतरच्याही कर्मकांडासाठी. पण तरी वाटतं असावं जरूर नाव नसलेलं नातं, मनातलं सांगण्यासाठी, अश्रूंना मोकळं करण्यासाठी, हक्काच्या खांद्यावर डोकं टेकण्यासाठी. अलवार भावना सजतात, हरवलेलं सारं गवसतं, आयुष्य सहजी पार होतं अशा नात्यानं. आपणही व्हावं कोणासाठी तरी निनावी नातं. आहे ना तुझ्या माझ्यात नाव नसलेलं तरीही खूप खोल रुजलेलं निनावी नातं. नाव देऊ पण नको, नसतात ग मान्य अशी नाती. चांगुलपणाच्या बुरख्याआड लपलेल्या स्वार्थी समाजाला आपणच आपलं जपू एकमेकांना शेवटच्या श्वासापर्यंत. शांतपणे सांभाळू आपल्या नात्याला. कवी राजेश गिरे.